नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. जे काही आपण दोन तीन दिवसापूर्वी पावसाळी वातावरण होतं, काही ठिकाणी पाऊस झाला आणि त्यानंतर जे वातावरण क्लिअर होतंय, थंडीला तीस बारा दोन हजार चोवीसला वाढ व्हायला सुरुवात होते. मग अशा वेळेस ज्या ज्या ठिकाणी मण्यात पाणी आलेलं आहे तिथं आपण वेगळं कामकाज केलेलं होतं पावसाळी स्वरूपामुळं, आणि आता इथून पुढं आपल्याला दहा बारा दिवस काय कामकाज करता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जे काही आपल्या मनामध्ये भीती होती पंचवीस ते एकोणतीस तारखेपर्यंत पावसाळी ढगाळ हवामान, त्याचप्रमाणे पाऊस येण्याची दाट शक्यता, खूप ठिकाणी पाऊस झालाच नाही परंतु काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणात झाला. मग अशा वेळेस आपण जे कॅल्शियम लेवल वाढवल्या, मणी आपण त्या ठिकाणी बंच लूज त्या ठिकाणी केला. आता ही लांबी आपण बघतोय, ही लांबी आपण या ठिकाणी बघतोय, मण्याची लांबी, ही जी लांबी आहे जवळजवळ आपण जर बघितलं एक दीड पेरं अंतर आहे, म्हणजे साधारणतः सहा ते आठ सेंटीमीटर आहे. याला दहा ते बारा सेंटीमीटर कसं बनवायचं आणि त्याच्यासाठी आपण शेवटच्या पंधरा वीस दिवसामध्ये या इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये काय कामकाज केलं पाहिजे. जिथं आपण क्रॅकिंगला घाबरलो तो पाणी जास्त दिलं, कॅल्शियमच्या फवारण्या आपण दोन तीन करून घेतल्या, खालून जमिनीतून कॅल्शियम दिलं, मणी लूज करून घेतले, बंच लूज केले लूज केले, त्या ठिकाणी आपल्याला चांगला क्रंचीपणा, चांगला कडकपणा, पोटॅशचा वापर किती करायचा, कशा पद्धतीने कामकाज करायचं, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. साधारणतः तुमचं पन्नास सत्तर ऐंशी टक्के पाणी आलंय, शंभर टक्क्यापर्यंत पाणी मण्यामध्ये आलं असेल त्या ठिकाणी आपल्याला फवारणी त्या ठिकाणी महत्त्वाची जी आहे एस एस मशीनच्या माध्यमातून एस एस एन असेल, सुपर सोनाका असेल, अनुष्का असेल, अगदी सिंधू गोल्ड बुलेट व्हरायटी असेल, इलोंगेशनमधल्या कुठल्याही व्हरायटी असतील त्या ठिकाणी पुश स्प्रे आपल्याला द्यायचा आहे. म्हणजे आपल्याला वीस दिवसामध्ये हार्वेस्टिंग करायचं आहे, त्यावेळेस पहिला push spray S S machine Chima मशीनच्या माध्यमातून एकरी बारा ग्रॅम जी ए, एक लिटर वरद बायोटेकचं सोना स्टार आणि त्याच्यासोबत टेक्याल परत एकदा एक लिटर घ्यायचं आहे, प्रोसेल फक्त दोनशे मिली त्या ठिकाणी एकरी घ्यायचं आहे. त्यानंतर दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर स्लरी द्यायची आहे. खूप महत्त्वाची स्लरी आहे, चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजून घ्यायचं, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पंधरा ते वीस kilo sulphate of potash S O P sulphate of potash चार किलो गूळ, चार किलो सोयाबीन पिठाचा भरडा हे जमिनीतून देऊन घेतल्यानंतर लगेच तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवसानंतर परत एकदा इंडिकेमचं झिरो झिरो एक्कावन्न पाच किलो द्यायचं आहे आणि त्याच दरम्यान आपल्याला पोटॅशियम सोनाईट बोरान शंभर ग्रॅम, एक किलो पोटॅशियम सोनाईट बोरान शंभर ग्रॅम दोनशे लिटरसाठी प्रमाण आहे. तीन दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या करा. शेवटची अंतिम फवारणी कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम आणि शुगर स्टार पाचशे मिली. नंतर तुम्ही सोळा सतरा ब्रिक शुगर त्या ठिकाणी बघाल. तुम्ही दोन तीन व्हिडिओ एक्सपोर्टचा हार्वेस्टिंगचे देखील डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला बघितले. मग अशा पद्धतीने जर आपण कामकाज केलं तर आपल्याला जे काही वातावरणातून आपण सातत्याने प्रतिकूल परिस्थितीमधून आपली द्राक्षबाग जगवली आणि अंतिम टप्प्यामध्ये वीस दिवसात मण्याचा पॉईंट, हा जो मणी आहे या मण्याचा पॉईंट हे लस्टर दिसतंय, हे टिकून ठेवायचं. हा मण्याचा पॉईंट हे बघा, हा जो काही मण्याचा पॉईंट आहे हा पॉईंट आपल्याला टिकून ठेवायचा, याची जाडी लांबवायची, याचं वजन वाढवायचं, याच्यात चांगली शुगर आपल्याला आणायची. हे नीट बघा, बघा नीट.
याच्यासाठी मी तुम्हाला सांगतोय की पावसामध्ये आपण त्या ठिकाणी एस एचच्या स्प्रेला थांबलो, त्याचप्रमाणे आपण दुसरी एक महत्त्वाची गोष्ट पोटॅश लेवल वाढवायला थांबलो, कॅल्शियम लेवल आपण वाढवली. मग अशा वेळेस आपण एस एस मशीनचा स्प्रे वरद बायोटेकचं त्या ठिकाणी एक लिटर सोना स्टार लांबी आणि जाडी वाढवण्यासाठी, त्याचप्रमाणे त्याच्यासोबत जीए बारा ग्रॅम, टेक्याल एक लिटर, प्रोसेल हा होमोब्रासनाइट जो कंटेन आहे ते दोनशे मिली अशा पद्धतीने तो स्प्रे केला. दोन दिवस जाऊ द्या, जी स्लरी आपण तुम्हाला मी सांगितली की एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, त्यासोबत पंधरा ते वीस किलो त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे, पंधरा ते वीस किलो सल्फेट ऑफ पोटॅश, त्याच्यासोबत चार किलो गूळ, सोयाबीन पिठाचा भरडा चार किलो, असं हे चोवीस अठ्ठेचाळीस तास भिजून ही स्लरी दिली. दोन दिवस जाऊ द्या, पहिली फवारणी घ्या, पोटॅशियम सोनाईट एक किलो, बोरान शंभर ग्रॅम, परत दोन दिवस जाऊ द्या, जमिनीतून तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे झिरो झिरो एक्कावन्न पाच किलो, ते नाही मिळालं तर पोटॅशियम सोनाईट द्या, ते नाही मिळालं तर एकरी एक लिटर शुगर स्टार पाच किलो पी एम एस द्या. त्यानंतर परत एकदा शुगर स्टार पाचशे मिली आणि कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम एवढी फवारणी करा आणि पुढच्या चार पाच दिवसामध्ये आपला हार्वेस्टिंग त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करून घ्या. कारण यावर्षी बऱ्याचशा शेतकरी मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मालाचं शॉर्टेज आहे. चांगल्या मालाची क्वालिटी, चांगला शुगरचा माल जर आपण मार्केटमध्ये दिला तर पुढे जाऊन बाजारभाव चांगले स्थिर राहतील आणि आपल्याला दोन पैसे आपल्या हातात राहतील. कारण आपला माल चांगल्या भावाने जात असताना आपल्यासोबतचे जे शेतकरी मित्र आहेत त्यानंतर देखील त्यांचं माल त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचा बनतोय, चांगला क्वालिटीचा बनतोय, तरी देखील मार्केट कमी का होतंय? म्हणून आपण चांगली शुगर सोळा सतरा ब्रिकच्या पुढं शुगर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हार्वेस्टिंगला त्या ठिकाणी रेट चांगले आहे म्हणून घाई करू नका. हा एक महत्त्वाचा सल्ला आजच्या व्हिडिओमधून खूप गरजेचा होता शेतकरी मित्रांनो. इलोंगेशन व्हरायटींमध्ये अंतिम टप्प्यात वीस दिवसात काय काय कामकाज केलं पाहिजे, तसंच गोल ज्या व्हरायटी आहेत, कलर व्हरायटी आहे, यामध्ये देखील वेगवेगळे व्हिडिओ येत्या चार पाच दिवसामध्ये तुमच्यासाठी भेटतीलच. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.